जय जिजाऊ. मी जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, भिकोबा नगर या स्कूलची प्रिन्सिपल आहे. आज Nisarg sangit Tourism या ठिकाणी आम्ही ट्रीपसाठी आलो होतो. त्याच्या अगोदर आम्ही एक दोन वर्षापूर्वीही इथं येऊन गेलेलो आहोत. इथल्या ॲक्टिव्हिटी अतिशय उत्कृष्ट प्रकारच्या आहेत. बैलगाडा राईड असेल, बोटिंग असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आणि महत्त्वाचं इथं सगळ्यात की संगीताताई आणि त्यांचे सर या दोघांचे खरंच अतिशय कष्ट आणि प्रामाणिकपणाने अतिशय उत्कृष्ट असं नंदनवन त्यांनी या ठिकाणी फुलवलं आहे आणि ते नंदनवन आज मुलांच्या शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा खूप उपयुक्त आहे. तर माझी खरंच सर्व शाळांनासुद्धा सांगणं आहे की Nisarg sangit Tardoli येथे निश्चितच आपल्या स्कूलमधील विद्यार्थ्यांची ट्रिप तुम्ही काढा.
Tardoli
Thank you.